C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत आता नव्या चर्चेला उधाण आले आहे. भाजप पक्षाकडून अद्यापही नगराध्यक्ष पदाच्या नावाची घोषणा केलेली नसली तरी नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर संध्या कोठारी यांचे नाव सध्या शहरातील राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. यामुळे नगरपालिका निवडणुकीचे वातावरण अधिक तापले. समर्थकांच्या हालचाली, बैठका आणि चर्चा यामुळे प्रभागांमध्ये उत्सुकता वाढली आहे. अनुभवी डॉक्टर म्हणून ओळखल्या असलेल्या डॉक्टर कोठारी यांच्या संभाव्य उमेदवारीबाबत विविध स्तरांवर चर्चा रंगत असून आगामी निवडणुकीत महिला नेतृत्वाचे महत्त्व अधोरेखित होताना दिसते. चिखलीमध्ये उमेदवाराची अधिकृत घोषणा कधी आणि कशी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून संपूर्ण शहरात निवडणुकीचा झंझावात जाणवू लागलाय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.